मित्रांनो, सेंट्रल रेल्वे अप्रेंटिसशिपमध्ये 2024साठी एकूण 2424 जागासाठी भरती निघालेली आहे. या ठिकाणी बघा, हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर देखील हा फॉर्म भरता येऊ शकतो. अगदी सोपी प्रोसेस आहे, एकदम लाईव्ह प्रोसेस आहे. मी या ठिकाणी संपूर्ण फॉर्म या ठिकाणी मोबाईलवर कसा भरतात हे या ठिकाणी लाईव्ह प्रोसेस करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओला संपूर्ण बघा. आणि तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अधिक अपडेटसाठी, पुढील अपडेटसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. तसेच ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन ऑनलाईन फॉर्म भरू शकता. चला तर मग जास्त वेळ घेता सुरू करूयात व्हिडिओ. बघा मित्रांनो, याकरता तुम्हाला सेंट्रल रेल्वेच्या Central Railway Recruitment for Apprenticeship 2024 असं गुगल क्रोमवर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली online application for engagement of apprentices under the Apprentices Act 1961 for the year 2024-24 यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, याची लिंक मी तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी ऑनलाईन या पेजवर येऊ शकता. यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा, क्लिक here to apply ऑनलाईनवर क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी बघा न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे. ओके, याकरता तुम्हाला क्लिक here to रजिस्टरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा हा फॉर्म ओपन होईल. हा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला जे स्टेट आहे तुमचं ते स्टेट या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. स्टेटमध्ये महाराष्ट्र आपल्या या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ओके, यानंतर बघा आधार कार्ड नंबर आणि I have applied for Aadhaar card दोन ऑप्शन आहेत. तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे या ठिकाणी, आणि तुमच्याकडे जर आधार कार्ड तुम्ही अप्लाय केला असेल तर तुम्हाला हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि त्या ठिकाणी आधार एनरोलमेंट नंबर त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. ओके, यानंतर बघा खाली कॅन्डिडेट फुल नेम म्हणजे तुमचं हे पूर्ण नाव इयत्ता 10वीच्या मार्कशीटवर जे आहे तेच असलं पाहिजे एक्झॅक्टली. ओके, वडिलांचं तुम्हाला या ठिकाणी नाव टाकायचं आहे. ओके, किंवा हजबंडचे नाव. ओके, यानंतर जेंडर मेल असेल तर मेल किंवा फिमेल असेल तर फिमेल या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता कम्युनिटीमध्ये तुम्हाला बघा या ठिकाणी ST, SC, OBC, unreserved जे असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ओके, ईमेल ID तुम्हाला टाकायचा आहे, मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे.
ज्या ईमेल IDवर तुमची जी काही रजिस्ट्रेशनचा जो काही रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड हा त्या ठिकाणी जाणार आहे, त्यामुळे तो तुम्हाला ईमेल ID या ठिकाणी टाकायचा आहे, जो तुमचा मोबाईलमध्ये सेव्ह आहे तोच. ओके, आता दुसरा टाकाल तरी चालेल. ओके, परंतु त्या ईमेल IDवर तुमचा रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड हा जाणार आहे. ओके, नंतर तुमचा डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकायचा आहे. डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑलरेडी तुमचं एज येऊन जाईल. ओके, नंतर आर you physically handicapped असेल तर येस, नसेल तर नो. येसवर जर क्लिक केलं तर तुम्ही कोणत्या टाईपमध्ये येता हे देखील तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही नो सिलेक्ट केलं तर तुम्हाला या ठिकाणी काही सिलेक्ट करायची गरज नाही. ओके, जर तुम्ही एक्स सर्व्हिसमन असाल किंवा वार्ड ऑफ एक्स सर्व्हिसमन असाल किंवा ward of serving defence person असाल, येस असेल तर येस, नो असेल तर नो. येस असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी टाईप तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे, नो असेल तर तुम्हाला काही सिलेक्ट करायची आवश्यकता नाही आहे. ओके, यानंतर बघा खाली select pass ITI pass trade, म्हणजे तुम्ही ITI कोणत्या ट्रेडमधून पास झाला आहात. ओके, तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि खाली तुम्ही ॲप्लिकेशन फॉर the trade, तुम्हाला त्याच ट्रेडमध्ये ॲप्लिकेशन करता येणार आहे, त्यामुळे तुम्हाला ऑलरेडी ते येईल. यानंतर तुम्हाला सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी हा संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला खाली नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा तुमचा संपूर्ण फॉर्म या ठिकाणी येऊन जाईल. यानंतर तुम्हाला या ठिकाणी डिक्लेरेशनवर क्लिक करायचं आहे. ओके, आणि या ठिकाणी रजिस्टरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, यावर क्लिक केल्यानंतर बघा registration successful, click here to log in यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर बघा तुम्हाला तुमचा जो जीमेल ॲड्रेस आहे त्यावर तुम्हाला रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड हा पाठवलेला आहे, तो तुम्हाला या ठिकाणी नंतर आता वापरायचा आहे. ओके, या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड हा टाकायचा आहे जो तुमच्या जीमेल IDवर पाठवलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी तुमच्या जीमेल IDवर जो रजिस्ट्रेशन ID आला होता आणि पासवर्ड तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि लॉग इनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर बघा या ठिकाणी तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर जो OTP आला आहे तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी बघा जो OTP आहे तुम्हाला तो OTP टाकायचा आहे.
OTP टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय मोबाईल नंबरवर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा जुना पासवर्ड टाकून परत तुम्हाला नवीन पासवर्ड या ठिकाणी क्रिएट करायचा आहे आणि अपडेटवर क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी अपडेटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत एकदा या ठिकाणी लॉग इन करायचं आहे नवीन पासवर्ड टाकून. बघा, या ठिकाणी तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आता फॉर्म या ठिकाणी ओपन होईल. तुम्हाला आता या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म हा भरायचा आहे. यामध्ये बघा, तुम्हाला डिव्हिजन निवडायची आहे, कोणती डिव्हिजन आहे ती तुम्हाला या ठिकाणी डिव्हिजन अगोदर सिलेक्ट करायची आहे. यानंतर तुम्हाला select unit in order to preference, तुमच्या प्रेफरन्सनुसार तुमचं युनिट या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे या ठिकाणी. ओके, यामध्ये carriage and wagon depot, okay, Manmad workshop, TMW Nashik road या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. वन किंवा वन मल्टिपल तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. ओके, या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन जे आहेत ते सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. ओके, या ठिकाणी वन ऑर मल्टिपल तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता तुमच्या प्रेफरन्सनुसार आणि नंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. यानंतर बघा, तुम्हाला आता एज्युकेशनल डिटेल्स या ठिकाणी संपूर्ण टाकायची आहे. यामध्ये बघा, इथे तुम्हाला दहावीचं जे काही डिटेल्स आहेत ते पूर्ण या ठिकाणी टाकायचं आहे. ओके, या ठिकाणी बघा, candidate shall enter their marks with respect to all subject, म्हणजे तुमच्या संपूर्ण विषयाचे मार्क टाकायचे आहेत. मग ते बेस्ट ऑफ 5 असेल किंवा बेस्ट ऑफ 4 असेल, असं या ठिकाणी गृहीत न धरता तुम्हाला सगळ्या विषयाचे मार्क्स या ठिकाणी टाकायचे आहेत. या ठिकाणी तुमचं बोर्ड निवडायचं आहे. ओके, बोर्ड म्हणजे जर या ठिकाणी नसेल तर आदर टाकायचं आहे आणि या ठिकाणी बोर्ड तुमच्या नाव टाकायचं आहे. ओके, यानंतर बघा, खाली तुमच्या शाळेचं नाव टाकायचं आहे. या ठिकाणी इयर ऑफ पासिंग टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचं बोर्ड SSC होतं का ICSE होतं का, या ठिकाणी मार्कशीटवरचा तो नंबर टाकायचा आहे. ओके, तुमच्या बोर्डवरचा. यानंतर तुम्हाला सब्जेक्ट सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी जो सब्जेक्ट आहे एक एक सब्जेक्ट, ओके, इंग्लिश, हिंदी, मराठी, विज्ञान, science, okay, history, geography select करायचे आहेत. ओके, आणि तुम्हाला या ठिकाणी मार्क्स आउट ऑफ म्हणजे कितीपैकी किती मार्क्स पडले. ओके, 100 मार्क्स आपला विषय असतो, 100पैकी किती पडले ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. यानंतर दुसरा सब्जेक्ट प्लस वर क्लिक करायचं आहे. बघा, इथं इंग्लिश ॲड झाला, दुसरा सब्जेक्ट, अशा पद्धतीने तिसरा, चौथा, पाचवा, सहावा सब्जेक्ट या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. यानंतर खाली तुमचा करस्पॉन्डन्स ॲड्रेस टाकायचा आहे, पत्रव्यवहाराचा पत्ता, या ठिकाणी तुमचा पत्ता टाकायचा आहे. पिनकोड टाकायचा आहे, या ठिकाणी तुमचा जो पिनकोड असेल तो, सिटी डिस्ट्रिक्ट तुमचा तालुक्याचं जिल्ह्याचं नाव तुम्ही टाकू शकता, तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं. ओके, यानंतर बघा खाली टेक्निकल क्वालिफिकेशन डिटेल्समध्ये तुमचा जो ITI आहे तो ITIचं इयर ऑफ पासिंग या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्ही कोणत्या वर्षी ITI pass झालेले आहात हे तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचं आहे. ओके, यानंतर तुम्हाला नॅशनल ट्रेड सर्टिफिकेटचा जो नंबर आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. तुमच्या इन्स्टिट्यूटचं नाव आहे, तुमचा ITI कुठून झाला, किती मार्क्स तुम्हाला मॅक्झिमम किती मार्क्स, समजा 1000 मार्क असतील त्यापैकी तुम्हाला किती मार्क्स पडले या ठिकाणी, किती मार्क्स असतात त्यापैकी तुम्हाला किती मार्क्स पडले, ओके, या ठिकाणी तुम्हाला नमूद करायचं आहे. यानंतर पर्सेंटेज या ठिकाणी ऑलरेडी येऊन जाईल. सर्टिफिकेट इश्यूइंग अथॉरिटी कोण कोण आहेत, SCVT आहे की NCVT आहे हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे.
बघा मित्रांनो, ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे खाली इथे. ओके, सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला पुढे आता जो तुमचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे, या ठिकाणी तुमची साईन अपलोड करायची आहे. फोटोची साईज आहे ती 20 ते 50 KB च्या दरम्यान असावी आणि साईनची साईज आहे ती 20 KBपेक्षा कमी असावी. ओके, 20 ते 50 KBपर्यंत फोटो आणि साईन 20 KBपर्यंत असावी. ओके, यानंतर तुम्हाला या ठिकाणी 10वी मार्कशीट अपलोड करायचं आहे. यानंतर तुम्हाला scanned certificate of proof of date of birth म्हणजे TC या ठिकाणी तुम्हाला फाईल सिलेक्ट करायची आहे. ओके, म्हणजे चूज फाईल करायची आहे आणि या ठिकाणी नंतर अपलोडवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला बघा खाली ITIचे तुमचे जे काही मार्कशीट आहेत ते संपूर्ण मार्कशीट तुम्हाला या ठिकाणी एका फाईलमध्ये घ्यायचे आहेत आणि या ठिकाणी अपलोड करायचे, एक फाईल तयार करायची आहे. ओके, यानंतर तुम्हाला या ठिकाणी NCVT म्हणजेच National Trade Certificate issued by NCVT or provisional National Trade Certification, त्याचे जे काही तुमचे डॉक्युमेंट्स असतील ते देखील तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. ओके, यानंतर बघा कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी खाली अपलोड करायचं आहे. ओके, यानंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे.
पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमचा फोटो अपलोड केल्यानंतर, साईन अपलोड केल्यानंतर, संपूर्ण सर्टिफिकेट PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अपलोड केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवर केल्यानंतर तुमचा फॉर्म हा पूर्णपणे भरला जाईल. ओके, ज्यांच्यासाठी या ठिकाणी फीस असेल त्यांना यानंतर फीस भरण्यासाठी त्या ठिकाणी ऑप्शन येईल. ज्यांच्यासाठी नाही आहे त्यांचा फॉर्म या ठिकाणी सबमिट होऊन जाईल. धन्यवाद, thank you.